हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर मित्रांनो, जेवण आपलं सकाळपासून नाही, म्हणजे तसं रातच्यापासूनच नाही जेवण बरं का. तर गेलतो चुलत्या संघ. चुलत्या संघ गेलतो म्हणल्यानंतर उशीर झाला यायला. तर तिकडं पिंकीचा आलता फोन की न्यायला या म्हणून. तर चाललोय मित्रांनो. तर इतकं भरपूर असं हवामान सुटलंय का नाही. रात्री बी असंच झालं का, अख्खं तोंड ना तोंड सुजलंय बघा, तोंड सुजलंय बघा. ती गोळी खाल्ली होती पावरची एक तसली, म्हणजे 200 वॅट पावरची ती, म्हणजे नाईट आलतं दोन तीन, त्याच्यामुळं ती खाल्ली होती. तर भाऊ बहिणीनं का समजा हीच झालं या, तोंड नाकाशी सुजलंय बघा. तर काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की राजूभाऊ तब्येतीची काळजी घ्या. तर तब्येतीची काळजी भाऊ बहिणीनं घेतोय, पण टेन्शन भरपूर आहे, त्याच्यामुळे तुमच्या राजूभाऊच्या मागं. तर काय काय भाऊ बहीण कशी म्हणते ती, अटॅक बिटॅक येईन तर हो का, येऊ द्या तुमच्या शब्दाला तर यश भाऊ बहिणीनं, कारण की आपलं काय नाहीच तर राहिलेलं तर. आता तुम्हाला सांगतो का, तर ती गोळी खाल्ल्यामुळं काय होतंय हो का, असं नाईट आलेला आहे इथं, दिसतंय का नाही तुम्हाला माहित नाही, हो का इथं आलेला आहे. तर त्याच्यामुळं काय होतंय, खाजीवतंय ते, खाजीवल्यामुळं ते गोळी दिलती एक बावड्यात, मेडिकल होतं, त्याने गोळी दिलती की म्हणला ह्याने राहून जाईल. पण त्याने भाऊ बहिणीनं काय झालं, चेहरा एक समजा सुजलाय बघा. आणि रात्री बी काही उशीर झालता घरी यायला, मी रात्रीच घरी आलतो. आणि आता हो का वाटेलाच आहे डांबरीला, चाललोय त्यांना आणायला, कारण की तिकडं योगिता ताई येते या. योगिता ताई आली तिथं निमगावमध्ये म्हणल्यानंतर मग आता मला पण भरपूर असा उशीर झाला. गेलतो चुलत्या संग तिकडे भिगवणला. भिगवणला म्हणजे कशाला गेलतो भाऊ बहिणीनं, गेलतो कामानिमित्त, चुलत्याचं होतं काम, त्या संग गेलतो. तर मग यायला मग उशीरच झाला ना. उशीर झाला म्हणल्यानंतर मग म्हणलं चला, कोण गाडी बिडी आहे, आता गाडीवर जायचं या. तर दमादमाने जावं लागेल. काय आपल्या भाऊ बहिणीनं नवी गाडी नाही, जुनीच गाडी आहे म्हणल्यानंतर दमाने जावं लागेल, कारण की टायर हे खराब आहे तर गाडीचं. आणि येताना पण दमाने यावं लागेल, कारण की वातावरण बिघडलंय भाऊ बहिणीनं, हवा तर किती चालू आहे. इंदापूर अकलूज रोड आहे बघा हे. इंदापूर इकडं ना अकलूज इकडं. सुरवड ओलांडलेला आहे आता. सुरवड, सुरवड, त्या गावाचं नाव पण येत नाही लवकर मला. सुरवड ओलांडलंय बघा. निघालो, थोडंसं पाणी पिलं, थंड पाणी होतं ते, आणि म्हणलं चला. आग आग चालली नुसते तोंडाची. रात्री भरपूर असा दुरुळा आणि हे तुम्हाला सांगतो भाऊ बहिणीनो, आणि आता पण तसंच झालं या.
काय एक तासभर लागल जायला आणि एक तास यायला लागल, तर दमादमाने जायचंय. तरी म्हणतोय मी चेहरा कसा काय सुजला एवढा, तर त्या गोळीचं रिॲक्शन झालेलं आहे भावा बहिणी. त्यामुळे ती गोळी पण नाही खाल्ली मी परत, कारण की म्हणलं ती खाजवायचं राहायचं तोंड सुजायचं. तो कोण डांबरीलाच आहे, चाललोय निघालोय आता. तर म्हणलं आपल्या भाऊ बहिणींना एखादा छोटासा व्हिडिओ तर टाकावा, कारण की भाऊ बहिणीनं सकाळी पण रात्री पण आलतो मी. रात्री आल्यानंतर रात्री पण जेवण केलं नव्हतं ना, आता सकाळपासून पण जेवण काय भाऊ बहिणीनं अजिबात केलेलं नाही मी, किंवा मागितलं पण नाही मी, कुणाला म्हणलं पण नाही मला जेवण करायचंय, काही नाही. फक्त सकाळी चहा केला हातानेच, आंघोळ करून आणि चहा करून पिऊन आपलं गेलतो तिकडं मंदिराकडं आपलं. मग तिकडं चुलता आल्यावर म्हणला चला आपल्याला जाऊन यायचं अर्जंट काम आहे. मग म्हणल्यानंतर तसंच गेलो, कारण की आता भरपूर असा उशीर पण लागणार आहे ना आपल्याला जायला. कमीत कमी एक तास तर घुमल बघा, तास लागलच जायला. निघालेलो आहे कोण डांबरीला. तिला पण म्हणलं पटकन उरकून बस, म्हणजे आपलं येता येईल. तर भाऊ बहिणीनं काय लय मोठा काय व्हिडिओ मी नाही बनवत बसत. तर मला पण जायचंय म्हणल्यानंतर गडबड आहे. जर संध्याकाळी वेळ वेळ मिळाला तर नक्कीच व्हिडिओ टाकेन. चला मग मित्रांनो, जाऊ आपलं दमादमाने दमादमाने, कारण की अंधाराच्या अगोदर पण आपल्याला आलं पाहिजे लवकर. बघा हो का, सूर्य मावळा गेला. चला चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.